akola वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतर्फे आयोजित आंतरराष्ट्रीय सहकार महोत्सवाचा शुभारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. akola आणि वाशिम जिल्ह्यातील ज्या गावांमध्ये सोसायट्यांकडे स्वतःची जागा नाही, अशा सेवा सहकारी सोसायट्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची घोषणा राज्याचे सहकार राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी शुभारंभाप्रसंगी केली. देशात पहिली सहकारी बँक आणि पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती वऱ्हाडात झाली, याचे विशेष महत्त्व आहे. सहकारला शासनाचे आर्थिक पाठबळ मिळणे आवश्यक आहे. ग्रामपंचायतीला जशा साधन सुविधा उपलब्ध आहेत तशाच सुविधा सेवा सोसायट्यांना मिळाल्या पाहिजेत, अशी मागणी डॉक्टर संतोष कोरपे यांनी आपल्या भाषणात केली. आमदार रणधीर सावरकर, आमदार किरण सरनाईक, सुभाष ठाकरे यांचीही समायोचित भाषणे झाली. कार्यक्रमाला जिल्ह्यातील सेवा सोसायट्यांचे अध्यक्ष, गट सचिव आणि सहकारातील गणमान्य व्यक्ती मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी अनंत वैद्य तर आभार श्रीधरराव कानकिरड यांनी मानले. यावेळी माजी आमदार सुभाष ठाकरे, माजी आमदार भैयासाहेब तिडके, रमेश हिंगणकर, हिदायत पटेल, डॉक्टर सुभाष कोरपे, शिरीष धोत्रे, विभागीय उपनिबंधक प्रवीण फडणवीस, जिल्हा उपनिबंधक प्रवीण लोखंडे आणि जिल्हा बँकेचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होते.